नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिलं तुम्हाला गणपती बाप्पाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या आगमनाने तुमच्या आयुष्यातले सगळे विघ्न संकट दूर होऊन आयुष्यामध्ये आनंदी आनंद नांदावा ही बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला परत एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण गणपती बाप्पा विशेष नैवेद्याची थाळी सिरीज इथे आजपासून चालू केलेली आहे. दहा दिवस आपण रोज बाप्पासाठी काय ना काही थाळीमध्ये नैवेद्य, सागर संगीत आणि सात्विक थाळी इथे रोज पाहणार आहे. तर अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड सबस्क्राईब करा. तर चला एक ते दीड तासामध्ये आपल्याला नैवेद्याची थाळी कशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायची ही रेसिपी बघूया. तर पटकन रेसिपीकडे वळूया. तर इथे सगळ्यात पहिलं आपल्याला पुऱ्यांसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि साखर घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ इथे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पुरीचं पीठ हे नेहमी आपल्याला घट्ट मळायचं, त्यामुळे पुरी तेलकट होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरी चांगली खुसखुशीत कुरकुरीत होते आणि टम फुगली जाते. पीठ इथे मळून घेतलेले आहे. थोडंसं मी इथे तेलाचा हात लावून परत एकदा पीठ आपल्याला मळून घ्यायचं आणि झाकण घालून पीठ आपल्याला इथे साईडला ठेवून द्यायचं. त्यामुळे काय होतं, बाकीची तयारी होईपर्यंत पीठ इथे चांगलं भिजलं जातं आणि त्यामुळे आपली पुरी अशी रुक्ष अजिबात होत नाही. पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर भज्यांसाठी आपण इथे पीठ खलून घेणार आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडासा ओवा, हळद, हिंग घालायचं आहे. कोथिंबीर आपल्याला बारीक चिरलेली थोडीशी घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि इथे सोडा न वापरता पापडखार चिमूटभर घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ खलून घ्यायचं. ह्या भाज्यांचं पीठ खलवताना आपल्याला इथे काय करायचं आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही, तर असं मिडियममध्ये आपल्याला भाज्यांचं पीठ इथे खलून घ्यायचं आहे आणि चांगलं आपल्याला हे इथे चमच्याने फेटून घ्यायचं. म्हणजे भज्यांमध्ये पिठामध्ये एक हवा तयार होते आणि पीठ चांगलं भिजलं जातं. तर इथे आपलं पीठसुद्धा खलून झालेलं आहे भज्यांसाठी. त्यानंतर ना इथे मी छोले घेतलेले. छोले हे मी रात्रीचेच आदल्या दिवशी भिजत घातले होते. नंतर ना छोले स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालायचं. हळद, लाल तिखट, गरम मसाला, हिंग, तेल आणि मीठ घालायचा. खडा मसाला तुम्हाला यामध्ये घालायचा असेल तर तुम्ही इथे घालू शकता, पण पुढे मी तो इथे फोडणीला वापरणार आहे म्हणून मी यामध्ये खडा मसाला घातलेला नाही आहे. झाकण ठेवून आपल्याला अर्धा तास बारीक गॅसवरती छोले इथे शिजून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला पुढची तयारी करत राहायचं आहे.
थोडंसं खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये नऊ दहा काजू घातलेले, दोन टोमॅटो मी इथे चिरून घेतलेले, थोडंसं आलं घातलेलं आहे. तुम्हाला यामध्ये हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही इथे घालू शकता. थोडंसं मीठ घालून आपल्याला थोडंसं हे सगळा मसाला इथे शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर थंड झाला की याची आपल्याला इथे ग्रेव्ही बनवून घ्यायची. ग्रेव्ही बनवताना यामध्ये पाणी घालण्याची आवश्यकता नाही आहे, कारण असं कोणताही कोरडा मसाला नाही की ज्याला आपल्या इथे पाण्याची आवश्यकता लागेल. ग्रेव्हीसारखं एकदम बारीक अशी आपल्याला फाईन पेस्ट इथे करून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं, त्यानंतर यामध्ये जिरे आणि खडा मसाला घालून अगदी अर्धा मिनिटभर आपल्याला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. केलेली ग्रेव्ही, हिंग, हळद घालायचं, लाल तिखट, गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा, धने पावडर घालायची आहे. त्यानंतर छोले मसाला थोडासा घालून घ्यायचा आहे आणि अगदी आपला घरगुती जो मसाला असतो मिक्स मसाला तो यामध्ये घालून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मसाला चांगला हलवून घ्यायचा. हलवल्याच्या नंतर झाकण ठेवायचं आहे आणि पाच सहा मिनिट आपल्याला वाफेवरती मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा. बघू शकता मसाल्याचा कलर जो आहे तो छान बदलला गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मसाला हलवून घ्यायचा, तोपर्यंत आपले छोले इथे शिजले गेलेले आणि नंतर छोले शिजलेले छोले आपल्याला मसाल्यामध्ये घालून हलवून घ्यायचा. सगळ्या शेवटी आवश्यकता वाटली तरच आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि ग्रेव्हीदार सारखं आपल्याला छोले इथे शिजवून घ्यायचे. तर छोले आपले बनवून तयार झालेले. आता वरण आपण फोडणीचं बनवून घेणार आहे. मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, हळद, हिंग, मीठ आणि थोडंसं तेल घालून आपल्याला हे डाळ अगदी पाच सहा शिट्ट्या घेऊन मऊसूद अशी शिजवून घ्यायची. डाळ आपण शिजायला लावलेली आहे, तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करून घेणार आहे. फोडणीसाठी आपल्याला कढईमध्ये पळीभर तेल घालून घ्यायचं, त्यामध्ये जिरी मोहरी घालायची आहे, हिरव्या मिरच्या दोन तीन घालायच्या आहे, कढीपत्ता घालायचा आहे, टोमॅटो यामध्ये घालायचा आहे आणि हळद, हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला हा मसाला दोन मिनिटभर आपल्याला बारीक गॅसवरती चांगला इथे परतून घ्यायचा. मसाला परतला की त्यामध्येच कोथिंबीर आपल्याला तडक्यालाच घालून घ्यायची आणि शिजवलेली डाळ आपल्याला यामध्ये घालून एक चांगली उकळी आपल्याला वरणाला इथे येऊन द्यायची. चवीप्रमाणे आवश्यकता वाटली तर आपण इथे मीठ घालायचं, कारण शिजवताना आपण इथे मीठ घालवत घालत असतो, त्यामुळे उकळीला येताना आपल्याला त्यामध्ये मीठ कमी घालायचं. वरण आपलं बनवून तयार झालेलं आहे. मसाला भेंडी बनवण्यासाठी भेंडी स्वच्छ धुवून ओल्या सुक्या कपड्याने आपल्याला पुसून घेऊन असा कट देऊन घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट, मीठ, आमचूर पावडर, हिंग घातलेले, लाल तिखट, गरम मसाला, मिक्स मसाला, धने पावडर, हळद घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं तुम्हाला वाटलं तर तेल घालायचं आणि मिसा मसाला मिक्स करून घ्यायचा आणि हा मसाला आपल्याला भेंडीमध्ये इथे भरून घ्यायचा. सगळा मसाला भेंडीमध्ये चांगला दाबून भरून घेतलेला आहे आपण इथे. त्यानंतर ना कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि गरम झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालायची आहे, थोडेसे कढीपत्ता घालायचा, हिंग आणि हळद आपल्याला इथे तडका द्यायचा आणि त्यानंतर ना मसाला भरून घेतलेली भेंडी आपल्याला यामध्ये घालून हलक्या हाताने भेंडी इथे आपल्याला खालीवर करायची. चवीप्रमाणे आपल्याला तुम्हाला असं वाटलंच तर वरून थोडंसं मीठ यामध्ये घालायचं किंवा नाही घातलं तरी चालेल. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये भेंडी व्यवस्थित शिजली जाते. भेंडी जास्त आपल्याला इथे हलवायची नाही किंवा खालीवर सुद्धा करायची नाही, नाहीतर भेंडीमधला मसाला सगळा सुटून खाली पडू शकतो. त्यामुळे एकदा किंवा दोनदाच इथे भेंडी हलवून घ्यायची आणि व्यवस्थित अशी पसरून ठेवायची. दुसरी गोष्ट म्हणजे भेंडीवरती झाकण अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर भेंडी चिकट होते आणि भेंडीची भाजीला कलर जो असतो हिरवागार न राहता भेंडीचा कलर काळपट बदलला जातो. तर इथे झाली आपली मसाला भेंडी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे खीर बनवून घेणार आहे. खिरीसाठी आपण इथे एक चमचा तूप कढईमध्ये घातलेले आहे. सगळ्यात पहिलं मी इथे बदामाचे काप करून घेतलेले आहे, ते आपल्याला अर्धा मिनिटमध्ये तुपामध्ये भाजून घ्यायचं. काजू, चारोळे आणि शेवई घालून आपल्याला तुपामध्ये शेवई चांगली भाजून घ्यायची. शेवई व्यवस्थित भाजून घेतली की त्यामध्ये आपल्याला गरमागरम दूध घालायचं आहे. आता आपण किती प्रमाणात शेवई बनवतोय त्यानुसार तुम्ही तु दुधाचं प्रमाण जे आहे ते अंदाजानुसार तुम्ही इथे घालू शकता. गरमागरम दूध घातलं की व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा विलायची पावडर आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आणि खिरीला एक उकळी काढून घ्यायची. उकळी आली की पाच सहा मिनिट खीर तशीच उकळती ठेवायची. इथे बघू शकताय छान घट्टसर अशी शेवयांची खीर आपली बनवून तयार झाली. त्यानंतर ना बटाट्याच्या वरची साल काढून चकल्या कापून पाण्यामध्ये ठेवल्या होत्या दहा मिनिटभर. एका कॉटनच्या कपड्यावरती चकल्या थोड्याशा आपल्याला इथे सुकून घ्यायच्या, म्हणजे भजी तेलकट होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे भजी चांगली कुरकुरीत होतात. तर या पद्धतीने मी चकल्या इथे थोड्याशा इथे पुसून घेतलेल्या आणि नंतर आपल्याला इथे भजी तळून घ्यायची. भजीला पीठ आपण इथे खलवलं होतं व्यवस्थित, परत एकदा चमच्याने आपल्याला हे इथे हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ही भजी तळून घ्यायची. भजी तळत असताना तेल आपल्याला चांगलं गरम करायचं आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा, त्यामुळे काय होतं भजी एकमेकांना चिटकत नाही आणि ती व्यवस्थित टम फुगली जातात आणि दुसरी गोष्ट म्हणजे चांगली सुटसुटीत होतात. तर जितकं तेलामध्ये आपल्या भजी बसतील तेवढीच भजी यामध्ये घालायची आणि थोडीशी तळली गेली की मग झाऱ्याने आपल्याला इथे हलवून घ्यायची, म्हणजे भजी एकमेकांना जरी चिटकली असली तरी या पद्धतीने ती अशी सुटसुटीत होतात. छान अशी कुरकुरीत तळून घ्यायची आणि निथळून आपल्याला इथे भजी काढून घ्यायची. तर या पद्धतीने आपण बाकीची भजी तळून घेतलेली. आता आपण इथे पुऱ्या तळून घेणार आहे. थोडंसं पीठ हलक्या हाताने मळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला पिठाचा गोळा इथे घ्यायचा मोठा आणि एक चपाती मोठी लाटून घ्यायची. पुऱ्यांसाठी आपण जेव्हा चपाती लाटतो तेव्हा जास्त पातळ किंवा जास्त जाड न लाटता नेहमीच्या चपातीपेक्षा थोडीशी तिला जाड लाटायची आणि वाटीने आपल्याला पुऱ्या इथे कट करून घ्यायच्या. वाटीने पुऱ्या कट केल्यामुळे काय होतं, एकसंघ आणि एकसारख्या पुऱ्या इथे कट होतात, दिसायलाही खूप छान व्यवस्थित आणि जाड पातळ अशा पुऱ्या होत नाही. तर पुऱ्या आपण इथे कट करून घेतलेल्या आहे. ज्या तेलामध्ये भजी तळली होती त्याच तेलामध्ये आपण पुऱ्यासुद्धा इथे तळून घेणार आहे. पुऱ्या तेलामध्ये सोडली की जरासा झाऱ्याने अशी दाबून घ्यायची, म्हणजे तिच्यामध्ये हवा भरते आणि पुरी इथे चांगली टम फुगते. इथे पुरी आपली तेलकट झालेली नाही आहे किंवा अशी चपटीसुद्धा झालेली नाही आहे, तर व्यवस्थित अशा टम फुगतात आहे. सोनेरी कलरवरती आपण इथे पुऱ्या या पद्धतीने तळून घेणार आहे. पुऱ्या तळून झालं की इथे आपण थाळी आपण इथे नैवेद्याची बनवून घेणार आहे. सगळ्यात पहिलं खीर, छोलेची भाजी, फोडणीचं वरण, भात आपला साधाच मी इथे लावून घेतलेला आहे, जो आपण नेहमीप्रमाणे लावितो तसाच. आणि त्यानंतर भेंडीची भाजी, भजी, तोंडी लावण्यासाठी पापड आणि गणपती बाप्पाच्या आवडीचा मोदक आपल्याला थाळीमध्ये इथे ठेवून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण झटपट अगदी एक ते दीड तासामध्ये कांदा लसूण न घालता सात्विक अशी आपण गणपती बाप्पाची पहिली थाळी आपण इथे बनवून घेतलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने थाळी इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि थाळी कशी वाटली, थाळीतला कोणता पदार्थ सगळ्यात जास्त आवडला हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशीच थाळी घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय.